अत्तराची बाटली कितीही सुगंधित असली तरी त्यावर फुलपाखरं कधीच बसत नाही. त्यांनाही खरं आणि खोटं यातील फरक कळतो. त्याप्रमाणे आयुष्याचा समतोल त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. आयुष्यात किती पावसाळे पाहिले हे महत्त्वाचं नाही, तर त्या पावसाळ्यात किती चिखल तुडवला आणि त्यातून कशी वाट काढली हे अनुभव खऱ्या अर्थाने जीवन संपन्न करतात. मान देता आला पाहिजे आणि अपमान सहन करता आला पाहिजे, कारण अपमान करणाराच एक ना एक दिवस तुमच्यासमोर मान खाली घालून उभा राहिलेला असेल. आपल्यासोबत असणारी माणसं आपल्याला जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारी माणसं आपण पुढे कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसांचं महत्त्व आयुष्यात खूप मोलाचं आहे, मग ते येणारे असोत किंवा जाणारे. असं कोणतंही सुख नाही जे आयुष्यभर समाधान देईल, पण समाधानात इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरेल. हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच अशी गोष्ट आहे जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायाने पुन्हा मिळू शकत नाही आणि ती असते आपलं आयुष्य. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळतं त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवतं त्याला म्हणतात दुर्दैव आणि थोडे कमी सापडूनही आनंद देतं त्याला म्हणतात आयुष्य. माणूस घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरीही तो दुःखीच असतो, कारण तो आपला स्वभावच बदलत नाही. झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला कधीही विसरू नका. शांतता बऱ्याच समस्यांवर औषध असू शकते, पण सर्वच नाही. जेव्हा मान, सन्मान आणि स्वाभिमानावर वार केले जातात, तिथे तोंड उघडल्याशिवाय पर्याय राहत नाही. कोणी तुमच्या पाठीशी असो किंवा नसो, आपला विश्वास आपल्यासोबत असू द्यात, म्हणजेच कोणाच्या सहाऱ्याची कधीच गरज भासणार नाही. विहिरीचे पाणी सर्व पिकाला सारखेच असते, तरी पण कारलं कडू, ऊस गोड तर चिंच आंबट होते. हा फरक पाण्याचा नाही तर बीजाचा आहे. तसंच भगवंतसुद्धा सर्वांसाठी सारखाच आहे. दोष असतो तो आपल्या कर्माचा. असेच सतत चांगले पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.